ढपला हा शब्द तुम्ही फार कमी वेळेस ऐकला असेल, पण कोल्हापुरात हा शब्द अनेकदा वापरला जातो. घोटाळा किंवा घपला यांना समानार्थी शब्द म्हणून ढपला शब्द वापरला जातो. महत्त्वाचं म्हणजे ढपला संस्कृती अशी कोल्हापूर महापालिकेची ख्याती आहे. आताही या ढपला संस्कृतीत खंड पडलेला नाही आणि ही परंपरा पुढे सुरू ठेवण्याचं काम केलंय अधिकारी आणि एका कंत्राटदारानं. पाहूयात.
कोल्हापूर महानगरपालिकेची ढपला संस्कृती, काम न करताच लाखोंची बिलं अदा, लोटांगण घालत कंत्राटदाराची कबुली. कोल्हापूर महानगरपालिका ही आजवर ढपला संस्कृतीमुळे संपूर्ण राज्यभर गाजलेली आहे. यात अगदी हजारांपासून लाखो रुपयांचा ढपला पाडण्याची सवय इथल्या अधिकाऱ्यांपासून ते थेट ठेकेदारांना लागली आहे. त्यातच आता न केलेल्या कामाचे तब्बल 85 लाख रुपये ठेकेदाराला दिल्याचा प्रकार उघड झालाय. महत्त्वाचं म्हणजे 2 तासातच या ठेकेदाराने थेट लोटांगण घालत घोटाळा केल्याची कबुली दिली आहे. त्यामुळे कोल्हापुरात ड्रेनेजचं न केलेलं काम आणि त्याचं देण्यात आलेलं बिल हा विषय चांगलाच चर्चेत आलाय.
जी MB मध्ये हे बिल नोंदवण्यात आलं ती MB महानगरपालिकेमधनं गेली कशी काय आणि गेली ही समजलं असताना देखील महानगरपालिकेच्या ज्या माणसाकडे ही MB असते ह्याच्यावरती महानगरपालिकेने फौजदारी गुन्हा का दाखल केला नाही, ह्या सर्व बाबतींचा खुलासा येणाऱ्या 2 दिवसामध्ये येईल व पुढील काय त्याची वाटचाल आहे ती मी पुढं ॲक्शन घेईन.
याच्यावर आम्ही संबंधित जेई, उपशहर अभियंता आणि शहर अभियंता यांना नोटीस काढून या संदर्भात त्यांचे सह्या त्यांच्या आहेत किंवा कसं याबाबत प्रतिक्रिया विचारला असता त्यांच्याकडून सुद्धा खुलासा आलेला आहे, त्यांच्याकडून ती सही केली गेली नाही. याबाबत प्रशासकीय पातळीवर सुद्धा चौकशी चालू आहे.
दरम्यान या प्रकरणी ठेकेदाराने खोट्या सह्या केल्याची कबुली दिली आहे. तरीही महानगरपालिकेने या ठेकेदारावर अद्याप गुन्हा दाखल का केला नाही असा सवाल विचारला जातोय.
जर तो म्हणतोय मी आरोपी आहे तर मग आत्तापर्यंत FIR दाखल का केला नाही? मग नेमकं महानगरपालिकेचे प्रशासक करतात काय, पोलीस यंत्रणा करतेत काय? संपूर्ण घोटाळे जे काही महानगरपालिकेत प्रशासक नेमल्यापासून आज झालेले आहेत त्या सर्व ज्या आर्थिक व्यवहार झालेले आहेत या सर्व आर्थिक व्यवहाराची चौकशी कॅगमार्फत झाली पाहिजे.
कोल्हापूर महानगरपालिकेवर सध्या प्रशासक आहे. एका बाजूला शहरासाठी कोट्यवधी रुपयांचा निधी येत असताना ठेकेदार किती सहजपणे महानगरपालिकेला गंडा घालतोय हे यावरून समोर आलंय. त्यामुळे या ठेकेदाराला आणि त्याला मदत करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी होतीये. सतेज औंधकर, Lokshahi Marathi, Kolhapur.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.